झालेली आहे. याचे मुख्य आचार्य जे आहेत दशनाम संप्रदायामधील जो दंडी संन्यासी आहे, ज्यावेळी भारत देशामध्ये शासन सोडून अधर्मानं समाज जगू लागला तर त्या समाजाला दंडित करण्याचा अधिकार ज्या संप्रदायाकडे आहे त्या संप्रदायाला दंडी संप्रदाय असं म्हणतात. आणि त्याच संप्रदायातून वेगवेगळ्या पद्धतीचे संप्रदाय पुन्हा देश काल परिस्थितीनुसार तयार झाले आणि त्यापैकी एक संप्रदाय म्हणजे आनंद संप्रदाय आहे. या आनंद संप्रदायाचा मुख्य उद्देश काय आहे? मानवी जीवन आनंदरूप आहे आणि म्हणून आनंदरूप जीवन जगण्याकरता मनुष्याला आनंदरूप व्हावं लागणार आहे आणि आनंदरूप फक्त देवाचं नाव आहे आणि म्हणून सदैव भगवान दत्तात्रयाचं नामस्मरण करणे हे दिंडीम या आनंद संप्रदायाचं आहे. आणि त्या अनुषंगानं या आनंद संप्रदायातील हा मठ आहे आणि या मठामध्ये एक अवलिया सद्गुरू होऊन गेले, सद्गुरू आनंदगिरी महाराज यांच्याबद्दलची प्रचिती आपणा सर्वांना आहे, पण मला सुद्धा काही प्रचिती कानावर आलेली आहेत. त्यापैकी एक प्रचिती अशी आहे, आनंदगिरी महाराज नांदेड या ठिकाणी महेंद्रकर दवाखान्यामध्ये त्यांची ट्रीटमेंट चालू असताना एक मुख्य ऑपरेशन करण्याची वेळ आलेली होती आणि त्यावेळी ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यानंतर ना डॉक्टरांना ते आनंदगिरी महाराजांची प्रतिमा, मूर्ती, जो देह आहे तो देह लहान बाळासारखा दिसला आणि त्यावेळी त्यांना आश्चर्य झालं आणि त्यांना एक वेगळी प्रचिती आली. डॉक्टर समाजामध्ये देव न मानणारा वर्ग आहे, परंतु त्यावेळीपासून त्या डॉक्टरांनी आपल्या दवाखान्यामध्ये, घरामध्ये आनंदगिरी महाराजांची प्रतिमा स्थापन करून त्यांची आलेली प्रचिती अख्ख्या नांदेड जिल्ह्याला सांगितली. असे अनेक चमत्कार आनंदगिरी महाराजांच्या सद्भक्तांना प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून आनंदगिरी महाराजांच्या नाव जिवंत राहावं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. व्यक्ती महान कशानं होतो? त्याच्या कर्तव्यांना महान होतो. आनंदगिरी महाराज हे साक्षात दत्ताचे अंश होते आणि म्हणून त्यांच्याजवळ अणिमा, लघिमा या ज्या 9 सिद्धी आहेत त्या सिद्धी त्यांच्याजवळ नांदत होत्या. बऱ्याच भक्तांचा असा अनुभव आहे, सकाळीच आल्या आल्या मला एका सद्भक्तानं सांगितलं की मी त्यांना गाडीवरून येत असताना माझी गाडी पंक्चर झाली आणि क्षणामध्ये त्या गाडीमध्ये ऑटोमॅटिक हवा भरली गेली. ही जी महाराजांची कर्तुम शक्ती आहे, सद्गुरूजवळ तीन प्रकारच्या शक्ती असतात. एक कर्तुम शक्ती असते, एक अकर्तुम शक्ती असते आणि एक अन्यथा कर्तुम शक्ती असते. ह्या तिन्ही शक्तीचं भांडार म्हणजे आनंदगिरी महाराज होते. आणि अशा आनंदगिरी महाराजांची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आज जवळजवळ 11 महंत लोकांच्या पवित्र हातानं या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या निमित्तानं कावलगाव नगरीचं भाग्य मानावं लागणार आहे. एक साधू गावामध्ये बोलवायचं म्हणलं तर एका हत्तीला बोलवण्यासारखं आहे. आणि आज तुमच्या गावाला जवळजवळ 11 महंतांचा, आचार्यांचा पदस्पर्श झाला म्हणजे तुमचं गाव महद भाग्यशाली आहे आणि हीच सद्गुरूची कृपा आहे. आणि म्हणून एका ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये असं सांगितलं जातं, मज हृदयी सद्गुरू आणि तेने तारिलो संसार पुरू, अथवा गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, आत्मदर्शने समाधान असणे की गा. या उक्तीप्रमाणे ज्या ठिकाणी सद्गुरू असतात त्या ठिकाणी संत महंत येतच असतात आणि त्यांचा पदस्पर्श झाला की परिणाम काय होतो, पादाग्र रेणवो यत्र पतंती शिवयोगिनाम तदैव सदनम पुण्यम पावनम ग्रह मेदिनाम. साधू संतांचा पदस्पर्श भूमीला झाला तर ती भूमी पवन आणि पावन होत असते आणि या पद्धतीने ही भूमी पवित्र झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता कलशारोहणाचा कार्यक्रम जवळजवळ संपन्न झालेला आहे. मंदिरावर कळस बसवला म्हणजे मंदिराचं काम पूर्ण झालं अशातला अर्थ होत नाही. मंदिराचा कळस बसवला म्हणजे मंदिराच्या कामाला सुरुवात झाली. मग कोणतं काम करायचं आहे? या ठिकाणी आपण भगवान दत्तात्रयाची मूर्ती स्थापन केलेली आहे, माता अनुसयाची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि आनंदगिरी सद्गुरू महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे. मूर्ती स्थापन झाली म्हणजे शिष्याचं काम संपलं अशातला अर्थ होत नाही. आता त्या मूर्तीमध्ये चैतन्य टिकवायचं असेल, त्या मूर्तीमधलं चैतन्य, जसं आज चैतन्य सर्व महाराजांनी त्या मूर्तीमध्ये आपल्या मंत्राच्या द्वारे त्या मूर्तीमध्ये प्राण आणलेले आहेत आणि ते प्राण सदैव राहण्याकरता आज कावलगाव नगरीवर खूप मोठी जिम्मेदारी आलेली आहे. नित्य या तिन्ही मूर्तींची पूजा झाली पाहिजे, नित्य या तिन्ही मूर्तीला नैवेद्य आला पाहिजे, नित्य या तिन्ही मूर्तींना फुले, माल, पुष्पहार, माल्यार्पण झालं पाहिजे, नित्य या मंदिराची स्वच्छता झाली पाहिजे. हे ज्यावेळी होईल त्यावेळी निश्चितच माता अनुसया, दत्तात्रय आणि आनंदगिरी महाराजांची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि ती कृपा होण्याकरता अनन्य व्हावं लागणार आहे. भगवद्गीतेमध्ये 12व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, अनन्यास चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. आनंदगिरी बापूंनी माझं दुःख दूर करावं असं किती जणांना वाटतंय? हात वर करा. बऱ्याच जणांचे हात वर झालेच नाहीत. <laughs> मग त्यांना असं म्हणायचं की आम्हाला काय घेणं देणं नाही, <laughs> महाप्रसाद आहे, जेवून जातो आम्ही, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काय घेणं देणं नाही, है की नाही? आनंदगिरी महाराजांची, माता अनुसया मातेची आणि भगवान दत्तात्रयाची कृपा आमच्या परिवारावर व्हावी अशी किती जणांची इच्छा आहे? हात वर करा ना. आता ज्यांनी ज्यांनी हात वर केलेले आहेत त्यांनी त्यांनी संकल्प करा, मी नित्य या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय कुठलं काम करणार नाही, <laughs> आहे की नाही? नित्य दर्शन घेतल्याशिवाय कुठल्या कामाला सुरुवात करणार नाही. माझं सुख असू दे अथवा माझं दुःख असू दे, या ठिकाणी येऊन देवाला सांगीन. अरे देवासमोर दुःख सांगायचं नसतं, देवासमोर जे सांगायचं असतं, काय सांगायचं असतं आज शिकून जा तुम्ही. देवाला असं सांगायचं असतं की बघ देवा, हे दुःख माझ्या पाठीशी लागलेलं आहे आणि या दुःखाला माहित नाही की माझा देव किती मोठा आहे. आपण आजपर्यंत दुःख देवाला सांगितलं, परंतु दुःखाला देव सांगितला नाही. जो माणूस दुःखाला देव सांगतो त्याच्या खऱ्या अर्थानं दुःख दूर होत असतं. आणि म्हणून दुःख दूर करण्याकरता या आनंद संप्रदायाचा दिंडीम असणारा दत्त मंत्र जो आहे तो दत्त मंत्र सदैव तुम्ही जपत राहा. अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मी सिद्ध करतो. आणि या ठिकाणी मला तुम्ही प्राचारण केलं आणि त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महंत आचार्यांचं दर्शनाचा लाभ मलाही झाला. म्हणून माझ्याही जीवनातलं हे.